मुरांबा या मालिकेचा जबरदस्त नवीन प्रोमो आलेला आहे. त्यात अक्षय, रेवा आणि रमासुद्धा हनीमूनसाठी आलेले असतात. रेवा आणि अक्षय कॅफेमध्ये बसलेले असताना अक्षय तिला म्हणतो, मी जगातला असा दुर्दैवी पुरुष आहे की की वेडीमूनसाठी आलोय आणि त्याचा हनीमून कधी झालं हे आठवत नाही. तर रेवा त्याला म्हणते, कसं आठवणार अक्षय, कारण मी प्रेग्नंट नाही आहे, हे सर्व मी नाटक केलं होतं, माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे. तर अक्षय खुश होतो आणि म्हणतो, खरंच? मग हे सगळं आधी सांगायचं ना. असं बोलून अक्षय रेवाला मिठी मारतो. तर रमा सगळं शूट करत असते. रेवाचं पितळं आता उघडं झालं असतं, पण आता पुढे काय होणार हे पाहणे हे इंटरेस्टिंग असणार आहे.
त्यामुळे असेच अपडेट सगळ्यात आधी बघण्यासाठी आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.